नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा याच्या नवीन भागामध्ये स्वागत. सालाबादाप्रमाणे दरवर्षी आपण नवीन लोणचं तयार करतो. जर तुमचं थोडंफार लोणचं उरलेलं असेल तर त्या उरलेल्या लोणच्यापासून नवीन कोणती रेसिपी तुम्ही बनवू शकता ते वर दिलेल्या आय बटनला तुम्ही क्लिक करून बघू शकतात. उरलेलं लोणचं जर तुमचं नसेल तर बरणी धुवायची असेल आणि बरणी पारंपरिक पद्धतीने ती कशी धुतली जाते जेणेकरून पुढच्या वर्षीचं लोणचंही वर्षभर टिकेल, खराब न होता, त्यासाठीचा हा व्हिडिओ आपण बघत आहोत. त्यासाठी आपण आपली खरकटी लोणच्याची बरणी गरम पाण्याने भरून ठेवायची आहे. गरम पाण्यामुळे बरणीत असलेला हलकासा मसाला आणि संपूर्ण तेलाचा तवंग पाण्यावरती तरंगू लागतो. त्यावरती आपण पुन्हा पाणी घालायचं आहे, तो संपूर्ण लगेच वाहून जातो. ही बरणी आपण पुन्हा एकदा पाण्याने भरून घ्यायची आहे. अत्यंत कमी मेहनतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने बरणी साफ करू शकतात. तुम्ही बघू शकतात नव्वद टक्के आपली बरणी ह्या गरम पाण्याच्या प्रयोगाने साफ झालेली दिसते.
स्वयं
स्वयंपाक करणाऱ्यांना पाणी आणि तेलाची दुश्मनी माहिती असते. जिथे तेल असतं तिथे पाणी राहू शकत नाही आणि जिथे पाणी असतं तिथे तेल राहू शकत नाही. त्यामुळे आपण बरणीमध्ये भरलेल्या गरम पाण्यामुळे बरणीचा बाहेरचा भाग नॉर्मली आपण भांडे धुतो त्या पद्धतीने धुवून घेतला तरी हरकत नाही.
तेल मुकाट्याने पळून जातं.
बरणीची बाहेरील बाजू ताऱ्याच्या घासणीने घासत असताना तुम्ही हलकासा भांडे घासण्याचा साबण लावून सुद्धा ती घासून घेऊ शकतात. पण बरणीच्या आतल्या बाजूने मात्र कुठलंही लिक्विड, केमिकल किंवा सोप वापरायचा नाही आहे.
कारण
बऱ्याचदा भांडे घासण्याच्या साबणांमध्ये चिकटपणा इतका असतो की तो पाण्याने सहजासहजी निघत नाही. त्यामुळे राहून गेलेल्या अंशामुळे तुमचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते.
लोणचे
लोणच्याची बरणी आतून घासण्यासाठी शक्यतो नवीन ताऱ्याची घासणी घ्या आणि ह्या एका पदार्थानेच तुमची लोणच्याची बरणी अगदी चकाचक तयार होणार आहे. आपण वापरत असलेल्या ह्या एकमेव पदार्थामुळे बरणीमध्ये राहिलेला उरला सुरला तेलकटपणा आणि बरणीचा वास हा सगळा नाहीसा होणार आहे.
आता आहे.
बरणीच्या आतल्या बाजूने ताऱ्याच्या घासणीच्या साहाय्याने ह्या पदार्थाद्वारे सगळीकडे अगदी मस्त अशी पॉलिश करून घ्यायची.
बरणीची आहे.
मानेचा आतला भाग अगदी कोपरा ना कोपरा अक्षरशः घासून काढायचा आहे. तुम्ही बघत आहात ही लोणच्याची बरणी घासण्याची पारंपरिक पद्धत आहे. अशा पद्धतीने घासून तयार केलेल्या बरणीमध्ये लोणचं कधीच खराब होत नाही. आता याला स्वच्छ पाणी घालून आपण एकदा क्लीन करून घेऊयात. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आणि हीच कृती आपण दुसऱ्यांदा रिपीट करायची आहे. मित्रांनो, लोणच्याची बरणी आपण आतमधून धुण्यासाठी वापरलेला पदार्थ म्हणजे ज्वारीचं पीठ होतं बरं का. आणि तेच का, कारण ज्वारीच्या पिठाला उग्र वास नसतो. पिठाची एक ऑइल ॲब्सॉर्ब करण्याची एक नॅचरल टेंडन्सी असते आणि ज्वारीचं पीठ बऱ्यापैकी ग्लुटेन फ्री असतं, त्यामुळे त्याचा चिकटावाही होत नाही. त्यामुळे बरणी खूप सहज क्लीन होते. तुम्ही बघू शकतात अगदी सहज क्लीन झालेल्या पाण्याने भरलेल्या बरणीचं तुम्ही व्हिडिओमध्ये तळ बघू शकतात. आता ही बरणी छान उन्हामध्ये वाळायला ठेवायची आहे. दिवसभर कडकडीत उन्हात वाळल्यानंतर ह्यामध्ये तुम्ही लोणचं स्टोअर करण्यासाठी बरणी तयार होते.
लोणचं घालण्यासाठी जर पंधरा वीस दिवस महिनाभर अवकाश असेल तर तुम्ही बरणीला अशा पद्धतीने कपडा बांधून तिच्या जागेवरती स्थानापन्न करून ठेवू शकतात. मला खात्री इतक्या सोप्या पद्धतीने लोणच्याची बरणी प्रिपेअर करून ठेवण्याचा व्हिडिओ तुम्हाला खूपच आवडला असेल. तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये नक्कीच शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching. Good bye, take care.